हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव.
नमस्कार, मी निलेश जगताप, हिंदवी न्यूज चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. या ठिकाणी रांजणगाव गणपती या ठिकाणी महिलांचा अतिशय भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी थोड्या वेळात सुरू होणार आहे. या ठिकाणी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्यावरती प्रेम करण्यासाठी तमाम अ, श- शिरूर आणि अ, आंबेगाव मतदारसंघातील अनेक महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित. या ठिकाणी केंदूर नगरीच्या काही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार. अ, आदरणीय दिलीपराव वळसे पाटील हे उभे आहेत, त्यांच्या कार्यावरती आपण खुश आहात का?
हो, त्यांनी भरपूर आमच्या गावात कामं केलेली आहेत. पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा, सर्व कामं आमची अं, केंदूर विभागातली सगळी कामं त्यांनी केली.
आणि या ठिकाणी देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी लढत आहे, तर आपल्या गावातून साधारणतः जास्त मतदान कोण लावेल?
वळसे पाटलांना.
कसं काय, त्यांनी काय विकास केला आपल्या गावामध्ये?
त्यांनी लाईटची सोय केली, पाण्याची सोय केली, सगळी सोय आमची, हा? रस्ते आमच्या गावाकडे सगळं.
आणि त्यांनी दोन गावात मिळून तेवीस लाख रुपये दिलेत.
कोणत्या गावात?
निधी अ, चिचेवाडी आणि केंदूर. केंदूरला तेरा लाख, चिचेवाडीला दहा लाख.
बरं, या ठिकाणी माजी आमदार आहेत पोपटरावजी गावडे साहेब आहेत, माजी आमदार शिरूरचे माजी आमदार आणि ज्यांनी गेले अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं तालुक्यातून, तळागाळातील गावगाड्यातील फाटक्यातल्या फाटक्या गरीब लोकांना बारा बोलताना मुख्य पाऊस आणण्यासाठी साहेबांनी प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न केलाय. साहेबांकडून जाणून घ्या की दिलीपराव वळसे पाटलाबद्दल आपण काय सांगताल?
हे वळसे पाटील शंभर टक्के निवडून येणार, याबद्दल वाद नाही. कारण प्रचंड शिरूर आणि आंबेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात काम आहे, तळागाळात काम आहे. एक कर्तव्यदक्ष आणि स- महाराष्ट्राच्या राजकारणात एक अतिशय जागृत असणारा माणूस म्हणून वळसे पाटलाची गणना होती. असा अतिशय कर्तव्यदक्ष उमेदवार शिरूर आंबेगावला लाभलेला आहे. ते आठव्यांदा परत लढत आहेत आणि प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. महाराष्ट्रामधले ते मोजके चार पाच नेते आहेत, त्यामध्ये वळसे पाटील एक आहे.
परंतु या ठिकाणी अ, विरोधी पार्टी फक्त निष्ठा निष्ठा निष्ठेवर बोलतात, विकासावर काही बोलत नाही.
काही नाही, काम महत्वाचं आहे. मतदारसंघात अत्यंत प्रचंड काम केलेलं आहे आणि जनतेमध्ये, जनतेच्या अंतःकरणात त्यांचं काम आहे.
किरणताई दिलीपराव.
आणि या ठिकाणी अं, असं आहे की आपली एकोणचाळीस गाव तिकडे जोडल्यानंतर आणि साहेब आपले आमदार झाले, त्यांना साहेबांनी असे ठोस कोणते निर्णय घेतले? आपल्या चाळीस एकोणचाळीस गावासाठी असे कोणते निर्णय साहेबांचे ठोस आहेत की ते ऐतिहासिक निर्णय आहेत, पिढ्यान पिढ्या त्या निर्णयाचा लोक स्वीकार करतील, असा कोणता निर्णय?
या ठिकाणी आदरपूर्वक स्वागत.
अत्यंत प्रचंड प्रमाणात पिढ्याने पिढ्या सेवा केलेल्या आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे.
आंबेगाव तालुका महिला राष्ट्रवादी आघाडीच्या अध्यक्ष सुषमाताई शिंदे आपल्या ठिकाणी स्वागत.
त्यामुळं वळसे पाटलांच्या बाबतीत सर्वसामान्य जनता त्यांच्यावर अतिशय खुश आहे.
आपल्या सगळ्यांच्या विकासाचं हक्काचं चिन्ह सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यासमोर, आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर असतात ते फक्त आणि फक्त घड्याळ.
कुठल्याही गैरसमजाला लोक बळी पडणार नाही. एवढं मोठं प्रचंड काम केलेलं आहे, ते काम लोकांच्या समोर आहे. त्यामुळं मतदान प्रचंड संख्येने होणार आहे.
मतदाराला काय आव्हान करता? मतदाराला आव्हान, मतदाराला आव्हान.
मतदारांना असं आवाहन करतो, माननीय नामदार वळसे पाटलांना प्रचंड मताने विजयी करा, एवढंच आग्रहाचं विनंती करतो.
दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं महायुतीचं राष्ट्रवादी पक्षाचं.
या ठिकाणी होते सन्माननीय पोपटरावजी गावडे साहेब, या शिरूर तालुक्यातून ज्यांनी कारण ताकद उभी केली आणि सर्वसामान्य मतदारांना, कार्यकर्त्यांना, महिलांना त्यांनी अ, एक नवी ऊर्जा दिली, असे एक व्यक्तिमत्व या ठिकाणी सन्मान्य पोपटरावजी गावडे यांनी आपल्या या ठिकाणी भूमिका मांडलेली.
कॅमेरावाल्यांना माझी विनंती आहे, आपल्या इथं फक्त आमच्या महिला जमल्या दहा हजार पेक्षा जास्त पैसे दिले होते. कॅमेरावाले जरा गुलाबी
धन्यवाद. निलेश जगताप.
महाराष्ट्राला.